Raju Shetty महाविकास आघाडीत येणार, राजू शेट्टी आणि उद्धव ठाकरेंचं एकमत होणार, या सगळ्या चर्चांना उधाण आलंय राजू शेट्टी आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीमुळे. राजू शेट्टींची गाडी मातोश्रीकडे वळली आणि चर्चांना एकच उधाण आलं.
तो राजू शेट्टी माणूस असा आहे की त्याचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहे.
राजू शेट्टी यांनी जरी राजकीय हेतूने उद्धव ठाकरेंची भेट घेतली नसल्याचं सांगितलं असलं तरीही ठाकरे गटाच्या मुरलीधर जाधव यांनी त्यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलाय.
बाहेर येताना त्यांनी एक बाईट दिली की मी अदानी उद्योग समूहाचं समूहाचं जे प्रकल्प सुरू आहेत चुकीच्या पद्धतीचं, त्याला विरोध करणार आहे आणि त्याच्या पाठिंबा मागण्यासाठी मी उद्धव साहेब यांच्याकडे गेलो होतो.
राजू शेट्टींनी मातोश्रीवर हजेरी लावली, उद्धव ठाकरेंची भेटही घेतली. राजू शेट्टींनी उद्धव ठाकरेंची भेट का घेतली यावर खुद्द शेट्टींनीही स्पष्टीकरण दिलंय.
अदानी जैसे उद्योगपतियों को खुश करने के लिए दिल्ली से ये नीतियां जो निर्धारित हो रही है, उसके खिलाफ सबको मिलकर लड़ने की आवश्यकता है. इसलिए मैं उद्धव जी को आ, मदद मांगने आया था, क्योंकि उन्होंने मुंबई में अदानी उद्योग समूह के खिलाफ, धारावी के खिलाफ जो आंदोलन किया है, तो इसका मतलब अदानी का आ, जो इन्फ्लुएंस शहर में हो रहा है वो गांव में भी हो रहा है. इसलिए गांव के और शहर के लोग मिलके लड़ना चाहिए, इसलिए मैं मिला था.
अदानींच्या प्रकल्पांविरोधात मोर्चे बांधणी करायला उद्धव ठाकरेंचा पाठिंबा मिळावा म्हणून राजू शेट्टींनी ठाकरेंची भेट घेतली असल्याचं सांगितलं. महाविकास आघाडीत जायचा प्रश्नच नाही आणि राजकीय हेतूने ही भेट नाही असा खुलासाही राजू शेट्टींनी केला. पण तरीही राजू शेट्टींच्या या भेटीवर ठाकरे गटाचे नेते मुरलीधर जाधव यांनी गौप्यस्फोट केलाय.
त्या ठिकाणी राजू शेट्टी आज मातोश्रीवर गेले, पण बाहेर येताना त्यांनी एक बाईट दिली की मी अदानी उद्योग समूहाचं समूहाचं जे प्रकल्प सुरू आहेत चुकीच्या पद्धतीचं, त्याला विरोध करणार आहे आणि त्याच्या पाठिंबा मागण्यासाठी मी उद्धव साहेब यांच्याकडे गेलो होतो. परंतु राजू शेट्टी माणूस असा आहे की त्याचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहे. दोन हजार चौदाला महायुतीतनं ते निवडून आले, पण त्यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती फिसकटली. त्यानंतर राजू शेट्टी यांनी भाजपशी घरोबा त्या ठिकाणी केला, म्हणजे सेनेबरोबर त्यांनी त्यावेळेला गद्दारी केली. पक्षप्रमुख उद्धव साहेबांना माझी आपल्याद्वारे एक विनंती असेल की या माणसाला आपण कधीही जवळ करू नये. उलटपक्षी शिवसेनेशी एकनिष्ठ असणारा, जरी माझा नावाचा विचार तुम्हाला नको असेल पण एकनिष्ठ शिवसैनिकाला उमेदवारी हातकणंगले लोकसभेची साहेब आपण द्यावी. गेले एकोण वर्ष एकोणीस वर्ष मी जिल्हा प्रमुख आहे, तीन वर्ष तालुका प्रमुख आहे, पाच वर्ष शहर प्रमुख काम करतोय. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला संधी आपण द्यायला पाहिजे. दोन हजार पाच साली पक्ष फुटला, आम्ही तुमच्यावर राहिलो. गेल्या दीड वर्षापूर्वी पक्ष फुटला, आम्ही साहेब तुमच्यावर अखंडपणे राहिलो. दो जयसिंगपूर आणि कोल्हापूर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुणीही एवढे मोठे मोर्चे काढले नाहीत. आपल्या समर्थनार्थ आणि गद्दारांच्या विरोधात आम्ही मोर्चे आपल्याबरोबर काढले. माझी कळकळीची विनंती आहे की या राजू शेट्टीला देण्यापेक्षा शिवसैनिकाला, एका निष्ठावंत शिवसैनिकाला आपण उमेदवारी द्यावी.
अदानींच्या नावाखाली raju shetty महाविकास आघाडीत सहभागी व्हायला गेले असा आरोप मुरलीधर जाधव यांनी केला आहे. आता या आरोपात किती तथ्य आहे? खरंच raju shetty राजकीय हेतूनं उद्धव ठाकरेंशी चर्चा करायला गेले का? आणि उद्धव ठाकरे राजू शेट्टींना महाविकास आघाडीत सहभागी करून घेतील का? आणि करून घेतलंच तर यावर ठाकरे गटाचे नेते मुरलीधर जाधव काय निर्णय घेतील हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.